मराठवाड्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. पुराच्या पाण्यामध्ये बस वाहून गेली आहे. मानवत तालुक्यातल्या Vazur Budruk गावामध्ये पाथरी आगाराची मुक्कामी असलेली बस पुराच्या पाण्यात अक्षरशः वाहून गेली आहे. बसमध्ये चालक सुदाम दहे आणि वाहक शिवाजी देशमुख झोपलेले होते आणि बसमध्ये पाणी शिरल्याचा आवाज येत असल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी बस चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र बस चालू झाली नाही आणि काही वेळामध्ये ही बस पुराच्या पाण्यामध्ये वाहत गेली. चालकांनी प्रसंगावधान राखून या गाडीमधून उडी घेतली आणि त्यामुळे त्यांचे प्राण वाचले. दोघेही सुखरूप आहेत. परभणीमध्ये पावसाचा अक्षरशः कहर आहे. बस अर्धी बुडालेली दिसतीये या दृश्यांमध्ये आणि बस अशा प्रकारे पुराच्या पाण्यामध्ये वाहत गेली. या बसमध्ये चालक आणि वाहक दोघे जण रात्री झोपलेले होते. मुक्कामी ही बस होती, मात्र बसमध्ये पावसाचं पाणी शिरलं, पुराचं पाणी शिरलं आणि त्यानंतर या चालक आणि वाहकानं अशाच पुराच्या पाण्यामध्ये उडी मारली, आपले प्राण वाचवले. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय आणि मोठा प्रवाह पाण्याचा या ठिकाणी दिसतोय. परभणीमध्ये पावसाचा हा धुमाकूळ दिसतोय. गजानन देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. गजानन, प्रचंड पाऊस दिसतोय परभणीमध्ये, बस सुद्धा अर्धी बुडाली आहे. काय नेमकी सगळी घटना घडली?
अनुपमा, काल जवळपास अठरा तास संततधार मोठा मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळं परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या नद्या आहेत महत्वाच्या ते सगळ्या धोक्याच्या पातळीने वाहत आहेत. अनेक ओढे नाले जे आहेत त्या नाल्यांना पूर परिस्थिती आहे. अनेक भागामधील लोक जे आहेत ते अडकलेली आहेत. काही गाव परिसरामध्ये सुद्धा पाण्याचा वेढा पडलाय. अनेक गावामध्ये पाणी शिरलंय आणि मोठ्या प्रमाणात प्रशासनावतीनं लोकांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. हिंगोलीमध्येही तशीच परिस्थिती काल दिवसभर होती. तिकडची परिस्थिती थोडी बहुत कमी झाली, पण परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता सेलू असेल, जिंतूर असेल या भागामध्ये मोठ्या प्रमाणात लोक अडकलेली आहेत. काही रात्रीला मुक्कामी थांबलेली एक बस सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून गेली. वाहक आणि चालकांनी प्रसंगावधान बाळगून त्यांचा जीव वाचवला आहे. तर दुसरीकडे हिंगोलीच्या देवजना या परिसरामध्ये काही दहा पंधरा जी नागरिक आहे ती काल दवाखान्यात गेली होती आणि पाऊस सुरू झाल्यामुळे सुरक्षित ठिकाणी थांबण्याचा त्यांनी निर्णय घेतला, पण तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि ती लोक सगळी अडकून पडलेली आहेत. तिसरी घटना सेलू तालुक्यातल्याच ढेंगळी पिंपळगाव या परिसरामध्ये आहे. काही प्रवासी वाहन घेऊन चालले होते, पण पुढे पुढे पाणी आहे म्हणून ते थांबले. तर मागच्या ओढ्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात पूर आला आणि रात्रभर ही लोक सगळी जी आहेत ते नऊ लोक आहेत, सहा वाहनामधली बिना अन्न पाण्याची इथं ताटकळली आहे.
हं.
त्यांना आतापर्यंत प्रशासनाच्या वतीने कुठलीही सुविधा मिळाली नाहीये. सातत्यानं ती लोक प्रशासनाशी संपर्क करतायत की आमची यातून सुटका करावी. त्या अनुषंगानं सुद्धा प्रशासन.
थोडक्यात गजानन, या परिसरामधून प्रवासच करू नये अशा प्रकारची सगळी खरं तर परिस्थिती आहे. सतर्कतेचं हे खरं तर आवाहन करण्यात येत आहे आणि परभणीमध्ये मोठा पाऊस आहे. हिंगोली जिल्ह्यातही तशीच सगळी परिस्थिती आहे. अठरा तास सलग पाऊस आहे, त्यामुळे अनेक गावांना पुराच्या पाण्याचा वेढाही बसलाय.
Zee चोवीस तास.